नमस्कार, मी शीतल पाटील, मुक्काम पोस्ट सावळज, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. मी गेली 25 वर्ष द्राक्ष शेती करतो. द्राक्षामध्ये माझ्याकडं माणिक चमन, SSN, RK Thompson ह्या व्हाईट जातीच्या सर्व व्हरायटी आहेत आणि मी सर्व द्राक्षे ही निर्यातक्षम बनवतो. माणिक चमनचा प्लॉट आहे. ही छाटणी 15 नोव्हेंबरची आहे. 15 नोव्हेंबरमध्ये पूर्णपणे हा प्लॉट लेटमध्ये येतो. लेटमध्ये सर्वात जास्त जाणवती सर्वत्र ती मिलीबगची, कारण लेटमध्ये टेम्परेचर जास्त असं वाढतं. आज तारीख 26 मार्च, या आजच्या दिवसाला टेम्परेचर 38-39 पर्यंत इथलं गेलेलं आहे. ह्यासाठी मिलीबग कंट्रोल करण्यास मी ह्या प्लॉटला गेली 4 ते 5 वर्षे मी 50व्या दिवशी मोव्हेंटो एनर्जी पर एकर 400 मिली प्रमाणे आणि 60व्या दिवशी मोव्हेंटो ओडी 400 मिली पर एकर ह्याप्रमाणे फवारणी घेतो. फवारणी घेताना एकमेव जी दक्षता मी बाळगतो की त्या दिवशी वातावरण पूर्ण स्वच्छ पाहिजे आणि स्प्रे हा साधारण 9च्या दरम्यान घेतो, जेणेकरून त्याला पूर्ण दिवसभर त्याला ऊन मिळेल आणि ते औषध व्यवस्थित सिस्टमिक काम करेल, तिची खबरदारी घेतो. या दोन्हीचा वापर केल्यामुळं मला मिलीबग ही समस्या आत्ता सध्या तर अजिबात कुठेच दिसत नाहीये. मी शेतकरी मित्रांसाठी आणखीन एक गोष्ट सांगू इच्छितो की मोव्हेंटो एनर्जी व मोव्हेंटो ओडी याचा योग्य प्रमाणात वेळी व योग्य सिजनला वापर केला तर आपल्याला मिलीबग नियंत्रण करणं सोपे जाते. धन्यवाद.